Ashok Saraf, आपले अशोक सराफ अजूनही म्हणतात की त्या क्षणी असं वाटलं होतं की तो दिवस किंवा तो क्षण रंगमंचावरचा शेवटचा क्षण असेल. हो, ही खरी स्टोरी आहे, ही रिअल स्टोरी आहे. अशोक सराफ जे मराठी इंडस्ट्रीमध्ये टॉपचं नाव आहे किंवा अजून देखील अशोक मामाचे खूप फॅन आहेत आणि ऑब्व्हियसली फॅन असण्यासारखं काम अशोक सराफ यांनी वर्षानुवर्ष करत आलेत. ते मराठी इंडस्ट्री असो, हिंदी इंडस्ट्री असो, भरपूर दिग्गज कलाकारांच्या बरोबर त्यांनी काम केलंय आणि कितीही मोठ्या कलाकारांच्या बरोबर ते काम करत असताना स्वतःची एक वेगळी ओळख किंवा स्वतःची एक वेगळी ऍक्टिंगची छाप त्यांनी आतापर्यंत सोडत आलेत. पण त्यांच्याबरोबर देखील एक असा किस्सा घडला होता की त्या क्षणी किंवा त्या रात्री अशोक मामा असतील किंवा लक्ष्मीकांत बेर्डे देखील त्यावेळी त्यांच्या सोबत होते, ते दोघे देखील त्या दिवशी त्यांचा शेवटचा दिवस झाला असता. हो, हे रिअल स्टोरी आहे. ही गोष्ट आहे 1980च्या दशकातली. गोवा याच्यामध्ये म्हणजे गोवा राज्यामध्ये एक मोठे एक ओपन एअर कार्यक्रम होता. म्हणजे मैदानात, तुम्हाला माहिती असेल आधी पूर्वी नाटकं जी असायची ती पूर्ण ओपन मैदानात असायची, की स्टेजवरती कार्यक्रम असायचा आणि भरपूर मोठा, त्यावेळी तिकीट वगैरे जास्त कोण लोक घ्यायचे नाही, तुम्हाला माहिती आहे, ते तिकीट ना तिकीट घेऊन येणारे पण भरपूर लोक असायचे. तर गोव्यामध्ये 1980ला एक खूप मोठा ओपन एअर शो होता एका मोठ्या मैदानावरती. लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांच्या कॉमेडी नाटकाचा हाऊसफुल शो होता. त्या पूर्ण नाटकाचं जे अरेंजमेंट होतं किंवा त्या पूर्ण नाटकाची सिक्युरिटी होती ही देखील खूप तगडी केली होती त्यावेळी. ऑब्व्हियसली ते खूप मोठ्या पीकवर होते कॉमेडीच्या एरा किंवा आपल्या इंडस्ट्रीमध्ये. त्यावेळी त्यांची भरपूर picture back to back hit व्हायचे आणि त्यामुळे त्यांचं नाव खूपच जास्त फेमस होतं. आणि लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांची जोडी तर अफलातूनच होती, तुम्हाला माहितीच असेल. त्यामुळे त्या टाइमची ही गोष्ट आहे की त्यावेळी त्या दोघांची जोडी अगदी टॉपला होती आणि त्या दोघांना स्टेजवरती बोलवायचं म्हणून भरपूर लोक खूप मोठे मोठे अरेंजमेंट करायचे आणि खूप मोठ्या मोठ्या शोजमध्ये त्यांना बोलवलं जायचं. तर अशाच एका गोव्याच्या कार्यक्रमामध्ये एका हाऊसफुल नाटकाच्या शोमध्ये त्यांना बोलवलं होतं. त्याचं नाटक खूप छान रीत्यानं सुरू होतं. पहिला भाग संपला. पहिला भाग संपायच्या आधी ऑर्गनायझरनी सगळ्यांना म्हणजे स्टेजवरती घेऊन सगळ्यांचं अभिनंदन केलं. आज आपल्या स्टेजवरती अशोक मामा आलेत किंवा लक्ष्मीकांत बेर्डे आलेत. ऑर्गनायझरनी त्यावेळी स्टेजवरती त्यांना बोलवून त्यांचं अभिनंदन देखील केलं. भरपूर लोक समोर असल्यामुळे, एकदम जास्त लोक असल्यामुळे भरपूर लोकांच्याकडनं त्यांना प्रेम देखील मिळालं. नाटकाची सुरुवात झाली. त्या काळात अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे या दोघांचं जे नाटक होतं त्या नाटकाची पर्टिक्युलर त्या नाटकाची प्रसिद्धी एवढी शिखरावर होती की त्यांना बॅक टू बॅक 100 ते 150 लोकांच्याकडनं म्हणजे शोजकडनं बुलावा यालता. आणि त्याच वेळी हे नाटक गोव्यामध्ये सुरू होतं. हजारो लोक तिथं आले होते नाटक बघण्यासाठी. मैदानात एकदम गच्च गर्दी होती आणि अशा गर्दी समोरच स्टेजवरती नाटकाची सुरुवात झाली. पहिला भाग कंप्लीट झाला. पहिल्या भागाला खूप लोकांनी चांगला प्रतिसाद दिला, पण दुसरा भाग सुरू होताच एक अचानक गर्दीमध्ये 2-4 लोक खूप घाणेरड्या प्रकारे शिवीगाळ करायला लागली.
पहिल्यांदा थोडंफार बोलल्यानंतर लोकांनी देखील इग्नोर केलं किंवा अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डेंनी देखील एवढे लक्ष नाही दिलं, त्यांनी त्यांच्या नाटकामध्ये बिझी होते. पण हळूहळू तो आवाज थोडासा वाढायला लागला आणि आधी दोन लोक बोलत होती, शिव्या देत होती, ती 4, 5, 10 असं एक छोटासा ग्रुप, त्या एवढ्या हजारोंच्या लोकांच्या मध्ये एक छोटासा ग्रुप खूप मोठमोठ्यानं, खूप घाणेरड्या प्रमाणात शिवीगाळ करायला सुरुवात केली. आता सगळ्यांना वाटलं आधी की बाबा दारू प्यायलेत, कदाचित दारू पिऊन दंगा करतायत किंवा प्रेक्षकच आहेत एक प्रकारे आणि एक वेगळ्या पद्धतीनं प्रेम दाखवतायत किंवा अशा प्रकारचं काहीतरी असेल. पण काही मिनिटातच काही गुंडांचा जमाव मैदानात शिरला आणि फक्त मैदानात शिरला नाही तर त्यांच्या हातात काठ्या, लोखंडी रॉड आणि काही तर धारदार शस्त्र होती. आता विचार करा, अचानक जर एखाद्या नाटकाचा म्हणजे एक भाग संपलाय आणि दुसरा भाग सुरू आहे आणि अचानक मैदानामध्ये म्हणजे स्टेजकडे येणाऱ्या लोकांच्या मध्ये किंवा अचानक गुंड यायला लागलेत आणि गुंडांच्या हातामध्ये धारदार शस्त्र आहेत किंवा लोखंडी रॉड आणि काठ्या आहेत. हे जेव्हा कळालं अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डेंना, त्यावेळी कदाचित त्यांनी एवढं लक्ष नाही दिलं, कारण त्यांना वाटलं होतं की ते स्टेजपर्यंत नाही येणार. पण काही टाइम नंतर त्या सगळ्या जमावामध्ये, त्या सगळ्या हजारो लोकांच्या मध्ये हाणामारी व्हायला सुरुवात झाली आणि अक्षरशः त्या धारदार शस्त्रांनी किंवा लोखंडी रॉडनी किंवा त्या काठ्यांनी ती गुंड सगळ्या लोकांच्या वरती हल्ला करायला लागली. आता ती इथपर्यंत करून गप बसले नाही तर ती हळूहळू स्टेजकडे यायला लागली. आणि जसं अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डेंना कळालं की असं गुंड त्यांच्याकडे येत आहेत काठ्या वगैरे घेऊन, तेव्हा त्यांना कळलं की हे आपल्यावरती वार करायला येत आहेत. आता ज्यावेळी त्यांना कळलं तेव्हा बॅकस्टेज मॅनेजमेंट लगेच त्वरित तिथं आलं, त्यांनी सिग्नल दिला आणि सिग्नल दिल्यावरच स्टेजच्या मागच्या दरवाज्यातून अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डेंना दोन्ही साईडला धरून बाहेर घेऊन जाण्यात आलं. आता त्यावेळी त्यांना बाहेर घेऊन जाण्यात आलं, पण स्टेजच्या मागच्या बाजूला असलेल्या एका लहान दरवाज्यातनं बाहेर निघताना भरपूर प्रॉब्लेम व्हायला ते, कारण त्या लहान दरवाज्यातनं फक्त एकच माणूस बाहेर निघत होता आणि इथं तर भरपूर लोक होती, मॅनेजमेंटची लोक होती, अशोक सराफ होते, त्यांची फॅमिली मेंबर असतील किंवा बाकीचे जे चाहते होते जवळचे जे त्यांच्या बरोबर आले होते, या सगळ्यांना बाहेर काढताना अक्षरशः ढकलून बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू होता, कारण दुसऱ्या बाजूनं ती गुंड लोक सगळे येत होती. आता हे त्यांना बाहेर काढणं आलं, पण ज्यावेळी पोलिसांनी याच्यावरती सगळं रिसर्च केलं किंवा तपास केला त्यावेळी समजलं की त्या दिवशी गोव्यात एक मोठा राजकीय कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला अगदीच गर्दी नव्हती, just because of Ashok Saraf आणि लक्ष्मीकांत बेर्डेंचं ते नाटक. आणि त्या नाटकात घुसून गुंडांनी असा हल्ला जाणीवपूर्वक केला जेणेकरून हा नाटक इथंच रद्द होईल आणि इथली सगळी लोक आम्ही आमच्या राजकीय कार्यक्रमाची ॲज अ पब्लिक म्हणून घेऊन जाऊ. पण शेवटी त्या रात्री शो हा अपूर्ण राहिला. अशोक सराफ म्हणाले देखील की बाबा मी आणि लक्ष्मीकांत बेर्डे हे सुरक्षित होतो हेच आमचं खूप मोठी गोष्ट आहे, कारण आम्हाला वाटलेलं की त्या जमावातून किंवा त्या गोष्टीतून आम्ही सुरक्षित बाहेर पडू शकणार नाही. आणि त्याच वेळी अशोक मामाने म्हटलं होतं की त्या क्षणी वाटलं होतं की आपला रंगभूमीवरचा शेवटचा शो असेल.
म्हणजे असे भरपूर इन्सिडेंट्स भरपूर कलाकारांच्या बरोबर घडलेत. मी नुकतंच माधुरी दीक्षितला एक अंडरवर्ल्डमधनं कॉल आला होता आणि तो इन्सिडन्स काय होता, ती रिअल स्टोरी काय होती, त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवलाय. तो देखील व्हिडिओ तुम्हाला इथं बघायला मिळेल. तो देखील व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच एक केस स्टडींच्या वरती किंवा असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी ShabdVede चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवनवीन आणि खूप असे मस्त व्हिडिओज आम्ही या चॅनलवरती आणत राहतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.